आजची कथा. बऱ्याच वेळेला काय वाटतंय, एक शब्द आहे बघा, न्यूनगंड नावाचा शब्द आहे बरं का. न्यूनगंड म्हणजे कमीपणा, आपल्यातला कमीपणा. एक मुलगा आला तिथे, काय म्हणला मला, "सर, आमच्याकडं शाळेचा ड्रेस एकच आहे, दुसरा ड्रेस नाही, काही नाही. मला धुवून रात्री बनेल आणि चड्डीवर राहावं लागतंय आणि पुन्हा नंतर शाळेचा ड्रेस घेऊन यावं लागतो." "आणि काय करते वडील तुझे?" म्हणलं. तर माझे वडील हायब्रेडचे गुत्ते घेतात, सोयाबीनचे गुत्ते घेतात, रोजानं जातात, आमच्याकडे पैसा लय नसते. अरे पैसा नसतो, पण आत्मविश्वास असते की नाही आपल्यामध्ये? काहीतरी काम करायची, आपण काहीतरी काम करणार, जग बदलणार, धमक आपलं पाहिजे की नाही? हे बघत नाही आपण. कुणाजवळ गेलो, त्याने चांगले कपडे घातलं, अरे त्याच्याजवळ आहेत आणि माझ्याजवळ काहीच नाही. कोणतरी हात वर करून सांगितलं आमच्या माऊलीसारखं, "सर, मी उत्तर सांगू का?" बाजूचं मुलगा काय म्हणते, "त्याला येतं राव, मला काहीच येत नाही." पण आपण काहीतरी शिकण्याची धमक ठेवली पाहिजे, ठेवली पाहिजे का नाही? एवढं सगळं सांगत बसताना आता एक माणूस काय केला, खांद्यावर कावड केला. आता कावड म्हणजे ती महादेवाची कावड असते की नाही, ती खास करून नाचायची, ती नाही बरं का. कावड म्हणजे दोन घागरी काठीला बांधून लोंबकळत ठेवला त्यानं. काय केला? ए, काय केला? दोन घागरी लोंबकळत ठेवला. घागरी मोठ्या मोठ्या होत्या, त्याला दावा बांधलं होतं, आकडा केला होता, ठेवलं आणि पाणी आणायचं घरला त्यानं. दोन घागरी उचलायचे नाही एकदाच, म्हणून काय करायचं, काठीवर ठेवायचं, काठीवर हटवायचं, पटपट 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 चलं जायचं घरला. रोजचं उठलं की तीच काम त्याचं. रोज उठलं की सकाळी विहिरीतलं पाणी काढायचं, विहिरीतलं पाणी काढायचं, त्या काट्याला बांधलं होती काठी धरायची, मग ती बरोबर जमिनीपर्यंत लोंबायची, असं अशी कावड करून यायचं घरला. आणि त्याने एक नियम ठेवलं होतं. काय नियम ठेवलं होतं? इथं कुठं खांद्यामध्ये दुखत होतं वाटतं घागर घेताना. मोठी जी घागर होती का त्याची, त्याची जी मोठी घागर होती, त्याने काय करायचं, त्रास होईल म्हणून उजव्या हाताकडे घ्यायचा आणि थोडी बारीक होती, एखादा तांब्या पाणी कमी मावत असेल, अशी डावीकडे घ्यायचा. पण डावीकडली घागर जी होती ती त्याच्या आजोबाची होती, म्हणजे जुनी घागर होती. आता जुन्या घागरी चांगल्या असतात का? हा, जुन्या घागरी जास्त वेळ टिकतात का? एखाद्या लोखंडाच्या घागरीमध्ये आपण सारखं पाणी ठेवलं, आपण भाजी करता कधी भगुण्यात, त्या भगुण्यामध्ये जर आपण महिनाभर पाणी ठेवलं, त्या भगुण्याला बघ पडतं बघा.
जाते गंजून. जर्मनचं जे असलं ते सुराख पडते त्याला, पातळ होते ती. ही तर घागर लोखंडाची होती. जी लोखंडाची घागर काय झाली होती, एका बुडाच्या त्या घागरीच्या इकडल्या बाजूला बारीक सुराख पडलं होतं. आणि बारीक सुराख असल्यास काय होते, जर त्याच्यावर दाब पडला की पाणी जोरात येते. आता तुम्ही खेळ खेळता का नाही, उदबत्तीचा पुडा असते बघा रिकामा, त्यात पाणी भरता आणि त्याला बारीक सुराख पडून तीन दाबता का नाही, दाबता का नाही? कॅरी बॅगमध्ये, कॅरी बॅगच्या तोंडाला सुराख पाडायचं, असं दाबायचं. बारीक सुराख जरी असलं आणि त्याला दाब जर दिला तर पाणी लांबवर कारंजासारखं उडतंय, उडतंय का नाही? मग तोच प्रकार इथं घागरीमध्ये रोज व्हायचा. आणि उजव्याकडल्या घागरीमध्ये काही नाही, पॅक होती उगं, त्याला डांबर बिंबर लावून ठेवलं होतं. आणि ही कसं राहिलं होतं की <coughs> तसंच ठेवलं होतं. रोज यायचं, रोज आलं, पाणी भरणं झालं की दोन घागरी ठेवायच्या, दोन घागरी उतरून ठेवायच्या घरामध्ये. मग त्या दोन घागरीमधली जी फुटकी घागर होती ती सारखं नशिबाला दोष द्यायची, मी फुटकीच हाव, मी फुटकीच हाव, फुटकीच हाव म्हणायची. आणि ही ज्या घागरीला सुराख नव्हतं, मी किती भारी आहे असं त्या घागरीला हिणवायची. मी जरासुद्धा गळत नाही, तू काय रस्त्यानं कसं करतीस, इकडं कसं करतीस? अगं घागर ज्यावेळेस हिरीवर भरते आहे त्यावेळेस पूर्णच्या पूर्ण भरलेली असते आहे. आणि घरी गेल्यानंतर घरातले माणसं मलाच हात लावतेत भरलेली म्हणून, आणि तू अर्धी रिकामी होतीस, तुझं काय मग? ही भरलेली घागर त्या रिकाम्या घागरीला घमंड, अभिमान, अहंकारानं जोरात बोलते. मग ही काय म्हणते घागर, मी खूप वाईट आहे म्हणते, माझं नशीबच तसलं आहे म्हणते. मनातल्या मनात म्हणते आणि त्याशी त्या त्या माणसाला म्हणून दाखवते, अहो माझं नशीब चांगलं नाही बघा, घागरच गळकी आहे माझी आणि मी गळकीच आहो. काहीच बोलत नाही ती माणूस गौरी, ते काहीच बोलत नाही, तसंच पुढे तसंच पुढे जाते. दुसऱ्या दिवशी गपचीप घेते घागर, पुन्हा जाते पळत, पुन्हा जाते पळत, पुन्हा येते पळत, पुन्हा जाते पळत. एक महिना झालं ही पाणी आणण्याचा कार्यक्रम चालू असते. आणि मग ही घागर कुठं असते? डाव्या हाताला असते का नाही? असते का डाव्या हाताला? आणि भरलेली घागर कुठं असते? न गळकी उजव्या हाताला असते. त्यांचं चालणं चालू असते. आणि मग शेतकरी का म्हणते, ती माणूस का म्हणते, पाणी भरायला गेल्यावर तू गळकी आहेस म्हणून काय करते, रडतीस. ती घागर काय करते, रडते रडते, म्हणते मी गळकी हाव, गळकी हाव, गळकी हाव, माझं नशीब खराब आहे, मी काहीच नाही कामाची, असं म्हणते. अगं तसं नाही, तुला माहित नाही. त्या घागरीला म्हणते बोट करून, हे बघ, रस्त्यानं जाताना जर बघितलीस तर तुला कळल. रस्त्यानं जाताना आज तुला मी सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतो. एक महिना झाला तू म्हणलेस मला, ती मोठी घागर काय म्हणाले, मी गळत नाही, मी गळत नाही, मी गळत नाही, मी गळत नाही. आणि तू काय म्हणलीस, मी गळते हो, मी गळते हो, मी गळकीच हाव असं म्हणते. त्याचं उत्तर जरा नीट ऐक. आणि मग घागर घेऊन रिकामी निघताना आत्ता ध्यान दे, घागरीला असं ठेका देते. घागर म्हणते, हो हो, मी ध्यान देते म्हणते. घागर ध्यान द्यायला चालू करते मुलांनो. आणि मग शेतकरी म्हणते, हे बघ, रस्त्यानं येताना आणि जाताना मी ज्यावेळेस घागर भरून तिकडून येता त्यावेळेस कोणत्या बाजूला असतीस तू? डाव्या बाजूला, लेफ्ट हँडला असतीस का नाही? आणि तू कुठं असतीस का बाई? मी उजव्या बाजूला असते हो. इकडे घागर म्हणते. इकडे घागर काय म्हणते? मी उजव्या बाजूला असते म्हणते. त्यांना कळत नाही काय ती. पण शेतकऱ्याचा पुढचा प्रश्न काय येतंय ह्या घागरीला बी कळत नाही. ह्या इकडनं भरलेल्या. पुढचा प्रश्न म्हणते, आता पुढचा प्रश्न म्हणते, उजव्या हाताला तू आहेस ग बाई, ही घागर कुठे गेली आता? इकडे वळल्यास उजव्या हाताला गेली का नाही? आणि मग उजव्या हाताच्या भरलेल्या घागरीला विचारते, बाई, तू आता ह्या रस्त्याने चाललीस, असं करून चाललीस, तुझ्या बुडाला काही लागलेलं का? तिने म्हणते, हो हो, बुडाला कनी लई लई छान छान फुलाचा वास येऊ लागलाय म्हणते. आणि त्या फुलाचा स्पर्श व्हायलाय. फुलं असं म्हणाले तर, थांब ग बाई, थांब ग बाई, थांब ग बाई म्हणले तर. आणि ती फुलं मला मया करले तर. फुलं काय करत मला? मया करले तर. ती भरलेली घागर कुणीकडे आले? कुणीकडे आले? उजव्या हाताला आले. असं जाताना उजव्या हाताला येते ना, आणि इकडे येताना डाव्या हाताला येते. कोणती येते? गळकी घागर येते. तुला माहित आहे का, तुला जी फुलं मया करलेत का नाही, ती कशामुळे येतात माहित आहे का? ती गळकी घागर काय करते येताना त्या फुलाला पाणी देते आहे. आणि उजव्या हाताला बघ, नुसतं कोरडंच आहे. चलता चलता कधी कधी तर ठेस लागते आणि फुफुटा पायाला लागते आणि माती येते अंगावर. आणि इकडल्या बाजूला बघ, फुलंच फुलं आहेत. हे कुणामुळे झालं? कुणामुळे झालं मुलांनो? फुटक्या घागरीमुळे. म्हणून लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? ती फुटकी घागर लगेच हसायला चालू केली. अरे, मला माहीतच नाही, आपल्यामध्ये कुठली गोष्ट जर कमी असली, ती काहीतरी चमत्कार करते, ती मला माहीतच नाही. मग त्या दिवशीपासून ती न फुटकी घागर बोलायचं बंद केली. मी कोणाच्याच कामाची नाही माय, मी कोणाच्याच कामाची नाही, नुसतं वज आहे, नुसतं वज आहे. म्हणून आपल्याकडे जर एखादी गोष्ट कमी असेल, कुणाकडे पैसे नसतील, कुणाकडे गरिबी असेल, कुणाकडे ज्ञान कमी असेल, बरं का, तशा माणसाकडून चांगलं काम होत आहे. ज्याच्याकडे सगळं काही मिळालेलं असतंय, सगळं काय असतंय, त्याच्यानं चांगले कामं होत नाहीत. मी आत्ता बघितलंय, आत्ता बघितलंय, काही लेकरं आहेत आपल्या शाळेमधले, आणि लातूरकडले लेकरं बघितलेत, बऱ्याच ठिकाणी बघितले, तर मम्मी म्हणते त्यांनी, "मम्मी, मला 10 रुपये दे ग." मग ती 10 रुपये घेणार, दुकानला जाणार, ती खमंग भडंग आणणार, खाराच आणणार, ती चिप्स आणणार, ती प्लास्टिक सारखं असते, जळायचं काय असते ती, हा, बांबू आणणार, सगळं प्लास्टिक पोटात घालणार. मग तसलं खाल्ल्यास भूक लागते का? आणि मग मला ह्याच्यावरून आठवलं की भूक लागण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये आपले आई वडील भात एवढं मोठं, एवढं मोठं, एवढं मोठं शिजवून ठेवते भूक लागण्याच्या अगोदरच. मग ते लेकराला प्रश्न पडते, "बाळा, काय खावं, काय खावं, काय खावं?" तर काही बी खात नाही. मग जाते हळू 10 रुपये घेऊन पाणीपुरी खाते, हलकट तोंड करायची, पाणीपुरी खाते, तोंड हलकट होते, मच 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 पाणी येते, पण इथून पाणीपुरी खाली पोटात चालली की जाळ होते. कशामुळे होते की त्याच्यामध्ये काय औषध असते की मला तर काय मी तपासलं नाही, पण मला एवढं माहीत आहे की ज्याच्याकडे सगळं काय असतंय ती माणसं काहीच करत नाही. ज्याच्याकडे काही थोडं बहुत कमी आहे ती माणसं काहीतरी करून दाखवते. जसं घागरीनं आपलं नशीब फुटकं म्हणली होती, पण फुटकं होतं का तिचं? मग तुम्हाला कुठेतरी वाटेल का बरं, आमची गरिबी आहे, आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतोय, दुसरे लेकरं इंग्लिश स्कूलला आहे, चांगल्या कारमध्ये जाते, तर तिथं येणार टाय असते त्यांना, वॉटर बॅग असते, त्यांच्या शाळेमध्ये इंग्लिश बोलते, तर असं कुणा कुणाला वाटतंय तिथं? असं कुणी सुद्धा वाटून घ्यायचं नाही, कुणी वाटून घ्यायचं नाही. सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त आणि सगळ्यात बहादर लेकरं कुठले आहेत माहिती आहे का? आपल्या जिल्हा परिषदचे आहेत बरं का. चांगले कपडे घातलेली मुलगी, चांगले कपडे घातलेला मुलगा रस्त्यानं जाताना खाली मान घालून कुत्रं जरी चाललं, मग काय म्हणते तिकडं. पण आपल्या इथलं कुत्रं कसं करते माहिती आहे का? कसं करते कुत्रं? भुंकाय जरी आलं कुत्रं आपल्या इथलं, तर मुलगा कसं करते, त्या कुत्र्याच्या कानाला धरून बाहेर फेकते. बघा, आपले एक दोन तीन मुलं होते, है की नाही? लक्षात ठेवायचं, आपल्या स्वतःला कसल्याच गोष्टीमध्ये कमी समजायचं का नाही. कुठल्याही शाळेत गेलं तर आपलं ज्ञान, बोलण्याची भाषा, आईवडिलाची भाषा, आपली भाषा आपण जी बोलता त्याच्यामुळं आपण सगळ्यात पुढे जाऊ शकता. आपण जर नुसतंच इंग्लिश बोलालो तर समोरच्याला कळतं का? आईला मराठी बोलायचं, आपल्याला इंग्लिश स्कूलमध्ये घातलंय आणि आईला इंग्लिश येत नाही, आणि आपण जर इंग्लिश बोलायला चालू केलो, आईला कळतं का? कळतं का सांगा मला? कळतं का रे आईला? आपली भाषा कळते का आईला? हा? भावना ओळखायची असले तर आपली भाषा पाहिजे. व्यवहार करायचं म्हणलं का दुसरी भाषा चालते. कळालं का नाही? आता मला आज करमना झाली आई, हे आईला सांगायचे. काय म्हणायचं मग आईला? हा, "I am not in mental position, mummy" म्हणायचं. काय कळतंय मेंटल? हा, असं म्हणायचं का? म्हणायचं का सांग मला? स्वतःला बिलकुल कमी समजायचं नाही. आपण जिल्हा परिषदेचे लेकरं आहोत. चांगला इतिहास घडवायचा. घडवायचा का? एक वेळेस आपल्या शाळेचं नाव जय करा बरं. जरा जोरात. ओके.